मित्रांनो, थंडीच्या दिवसामध्ये थोडीशी थंडी वाजू लागली की एकच घोषणा द्यायची, छत्रपती शिवाजी महाराज की. चला आता शिवाजी महाराजांच्या जयघोषानंतर तुमचं नवोदयचं नवनीत कंपनीचं पुस्तक उघडा आणि ताबडतोब 12वं प्रकरण शतमान आणि त्यांचे उपयोग स्वाध्याय 12.2 हे सोडवायला सुरू करूया. पहा पुस्तकामध्ये पहिला प्रश्न काय दिलं बघा. साखरेची किंमत 20 रुपये प्रति किलोग्रॅम पासून रुपये 23 प्रति किलोग्रॅम झाली आहे, तर साखरेच्या किमतीत किती टक्के वाढ झाली असं म्हणले. प्रश्न समजून घ्या सगळेजण व्यवस्थित. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न छान वाचायचा आणि परीक्षेत आलेला प्रश्न बरं का. साखरेची किंमत 20 रुपये प्रति किलोग्रॅम पासून ते 23, म्हणजे आधी होती 20 रुपये, आधी किती होती 20 रुपये, वाढली किती 23. आणि आपल्याला काय विचारलंय त्यांनी, किती टक्के वाढ झाली. लक्षात आलं का? किती टक्के आपल्याला हे काढायचंय, बरोबर आहे. किती टक्के वाढ झाली, मग 23 रुपये वाढ झाली का हे पहिल्यांदा बघा. वाढ किती रुपये झाली, 23 रुपये वाढ झाली का? मूळ किंमत आहे 20 रुपये आणि वाढ किती झाली, 3 रुपये वाढ झाली. लक्षात आलं का नाही? कारण 23 रुपये ही किंमत सध्याची आहे, पण वाढ 3 रुपये झाली, म्हणून ही वाढ असलेली त्याची टक्केवारी काढायची. मग टक्का म्हणजेच काय, 100. लक्षात आलं का? म्हणून इथं काय करायचं, 3 वर ठेवायचं आणि त्या साखरेची मूळ किंमत किती होती, हा म्हणजे इकडं बघा रे, इकडं बघा, 20 मार्काच्या परीक्षेत 3 मार्क पडले, बरोबर आहे. 20 रुपये साखरेच्या किमतीमध्ये 3 रुपये वाढ झाली, तर टक्के किती? मग हे शून्य कटले, हे शून्य, बे एक बे, बे पंच दहा, 5 गुणिले 3, 5 त्रिक 15%. पर्याय नंबर सी. समजलं? किती सोपं होतं. पाहूया पुढचा प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न जेवढा सोपा होता ना तेवढाच दुसरा पण आहे. हा, इथं चुकून 3 झालेला आहे. बघा दुसरा प्रश्न काय दिलाय. दुसरा प्रश्न 3.75च्या 5% अधिक 7.25च्या 10% म्हणजे किती? दशांश अपूर्णांकात लिहा म्हणले. मग आता ह्याच्यापैकी दशांश अपूर्णांकात कोणतं येईल उत्तर हे विचारलेले आहे. मग आता कसं करायचं हे, तर एक लक्षात घ्या, चा ची चे हे लक्षात ठेवायचं म्हणजेच गुणाकार. चा ची चे चा, हे चा शब्द आला की गुणाकार. मग आता टक्के म्हणजे 100. मग आता हे तर तुम्हाला माहिती असेल तर एवढा भाग एक करून घ्या, 75 चाचीचे म्हणजे गुणिले आणि 5% म्हणजे 5 छेद 100 अधिक 7.25 चाचीचे म्हणजे गुणिले 10% म्हणजे 10 छेद 100. ह्याच्या खाली काही नाही म्हणजे 1, ह्याच्या खाली काही नाही म्हणजे 1. ए मला सांगा, इथं बेरजेचं चिन्ह आहे, मग हा भाग एक उत्तर काढून घेऊ सोडू आणि हा भाग एक उत्तर काढू आणि दोघांची बेरीज करूया. किती सोपं आहे मुलांनो. मग बघा 3.25च्या खाली छेद 1 आहे, इथं छेद 100 आहे. काटाकाटी काही करण्यापेक्षा छेद 100 तसाच ठेवून अंशानं ह्या अंशाचा गुणाकार करू. 3.75 गुणिले 5, पाचा पाचा 25ला 5 हातचे आले 2, 7 5 35, 36 37ला 7 हातचे आले 3, 5 त्रिक 15 आणि 3 16 17 18. 2 स्थळानंतर दशांश, उत्तर आलं 18.75 छेदस्थानी 100 अधिक. आता इथं पण तसंच करूया. हे बघा 7.25 गुणिले 10 केलं तर 1 शून्य असल्यामुळं दशांश तर एक स्थळाने पुढं सरकते. बघून घ्या तुम्ही, पडताळा पण करूया. अधिक 1 न गुणलं 5 1 5 बे 1 बे 7 1 7 आणि इथं 0 5 2 7 2 स्थळांनी दशांश, उत्तर 72.50 म्हणजे 72.5, 72.5 छेदस्थानी 100. या आता बघा इथं काय आहे, हे छेद 100 आणि हे छेद 100, छेद जर समान असतील तर बेरजेमध्ये अंशांशाची क्रिया होते. म्हणजे 18.75 अधिक 72.50 ह्यांची बेरीज. ह्या 5च्या पुढं काही नसते म्हणजे 0 घ्यायला जमते. एकक म्हणजे ह्या हे 5 आणि 0ची बेरीज 5, 7 आणि 5 12ला 2, हातचाला 1, 8 आणि 2 10, 11ला 1, हातचाला 1, 7 8 9, 91.25 छेदस्थानी 100. मग आता काय होईल रे, जर समजा एखाद्या गणितामध्ये दशांश चिन्ह कट केलं तर खाली शून्य वाढतात. आता या गणितात आपण शून्य कट करूया आणि जर खालचे शून्य कट केले तर दशांश चिन्ह एक एक घर टुनुक टुनुक उड्या मारून मागं जाते. <laughs> मग आता हे शून्य कट केलं तर दशांश चिन्ह तिकडून इथं आलं, बरोबर आहे. पुन्हा हे शून्य कट केलं तर पुन्हा हे दशांश चिन्ह तिकडून इथं आलं, म्हणजे उत्तर आलं 0.9125. पर्यायात आहे का? पर्याय नंबर 3, 9125. सगळ्यांना समजलं? कायम लक्षात ठेवा. पहा पुढचं गणित.
विद्यार्थी मित्रांनो, पाहूया तिसरा प्रश्न. पहा पुस्तकामध्ये सगळेजण काय दिले तिसरा प्रश्न. एका जिल्ह्याची लोकसंख्या 20 लाख आहे. एका जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? 20 लाख. आणि पुढं म्हणलेलं आहे जर ती एका वर्षात 1.1% वाढली, 1.1% वाढली तर एका वर्षानंतर ती किती होईल? आता प्रश्न समजून घ्या. एका वर्षानंतर ती किती होईल? आता मला सांगा, सध्या आहे 20 लाख, म्हणजे 1.1% निश्चितच ही 20 लाखापेक्षा जास्त होईल, बरोबर आहे. मग आता हे सगळे पर्याय 20 पेक्षा जास्तच दिलेले आहेत, ठीक आहे. आता आपण बघूया किती पर्याय कोणतं येईल. आता हे 20 लाख कसं लिहितात रे? बघा, 20 पुन्हा 0 हे हजारचे आणि हे एकक दशक शतक, हजार दस हजार लाख दस लाख, हे झाले 20 लाख. 1.1% वाढली. मग आता ते वाढ आपण काढूया. 1.1% म्हणजे एक्झॅक्ट किती, म्हणून त्याला आपण गुणिले 1.1% करू. मग आता टक्के म्हणजे काय? 100. मग 100 म्हणजे हे टक्क्याचं चिन्ह कट केलं आणि खाली जर आपण 100 लिहिलं तर जमतंय उत्तर काढण्यासाठी. मग आता हे दशांश आहे, हे दशांश चिन्ह जर कट केलं तर ह्या दशांशच्या पुढे एक अंक होता, म्हणजे दशांश चिन्ह सस्यासारखी उडी मारते पुढे टुणूक करून, आणि दशांश चिन्ह पुढे गेलं आणि एक अंक उडी मारल्यामुळे खाली एक शून्य वाढलं. समजलं? आता काय होईल रे, हे खालचे 1 2 3 0 कटले आणि वरचे 1 2 3 0 कटले, उरलं काय? एकक दशक शतक हजार, म्हणजे एकक दशक शतक हजार, 2000 गुणिले 11 एवढंच उरलं. मग काय येईल? 2000 गुणिले 11 जर केलं तर 0 0 0 11 दोन्ही 22, 22,000 उरले. आणि हेच आपलं उत्तर आहे. पण हे 22,000 इथं आहेत का कुठं? नाही आहे. तर आता हे 22,000 हे काय आले? तर 1.1 टक्क्याची वाढ, म्हणजे 1.1 टक्क्यानं वाढ बनलं होतं, ती वाढ किती झाली आहे? 22,000 ही वाढ झाली आहे. 22,000 ही वाढ आहे, पण अगोदर किती जर आहेत? 20 लाख. मग त्या 20 लाखामध्ये 22,000 मिसळायचे. आता हे 20 लाख आणि त्याच्यात 22,000 जर मिळवले तर 0 0 0 2 2 0 2, म्हणजे हे 20,22,000 एवढं झालं. मग आता इथं 20,22,000 कुठं दिलं नाही, मग आता कोणतं येईल रे उत्तर?
20,22,000. मग आता हा हे 22 लाख तर कधीच येणार नाही, चुकलं. मग आता काय येईल? इथं म्हणले 20 लाख आहे, म्हणजे हे पण 22 कधीच येणार नाही. आणि इथं 21 आहे, मग आपलं तर 20 आहे, म्हणजे हे बी येणार नाही. म्हणजे पर्याय नंबर किती? आता सी म्हणजे दशांश चिन्ह आहे, म्हणजे 20.22 हेचच वाचन असंही करू शकतात. 20.22 लाख म्हणजेच 20,22,000 होय. कळालं मुलांनो? बघा उत्तर तुम्हाला सगळ्यांना उत्तर येणं, हे उत्तर आलं, हे उत्तर आलं, पण आलेलं उत्तर पर्यायात शोधणं हे सुद्धा एक गणित आहे मुलांनो. आणि ते गणित छानपैकी सोडवा आणि उत्तर छानपैकी रंगवा. पाहूया विद्यार्थी मित्रांनो चौथा प्रश्न. सगळेजण पहा पुस्तकामध्ये. पुढील पैकी कोणत्या टक्केवारीची किंमत 6/20 आहे? अरे बापरे, किती सोपा प्रश्न आहे हे. मला सांगा, 6/20 चे टक्के किती हेच काढायचे. हे लक्षात आलं का तुम्हाला? 20 मार्काची परीक्षा आणि त्या 20 मार्काच्या परीक्षेत 6 मार्क पडले, टक्केवारी काढण्यासाठी त्याला 100 न गुणायचं असते, ह्याच्या खाली काही नसते, म्हणजे 1 असते. अंशाची आणि छेदाची काटा काटी होत असते. 20 एक 20 आणि 20 चोक 80 आणि 20 पंचे 100, 6 गुणिले 5, 6 पंचे 30% म्हणजे याचं उत्तर पर्याय नंबर डी. समजलं? किती सोपं होतं हे. पाहूया पुढचा प्रश्न. चला विद्यार्थी मित्रांनो, सातवा प्रश्न अत्यंत सोपा प्रश्न आहे. 7/10 चे शतमानात रूपांतर पुढील पैकी कोणते आहे? मग आता 7/10चं शतमानात रूपांतर, मुलांनो खरं सांगू का, तुम्हाला उत्तरही काढायची गरज नाही, नुसतं निरीक्षणाने येतंय. 7/10 म्हणजे 10 मार्काच्या परीक्षेत 7 मार्क पडले, 0.07% येत नाही, 0.7% येत नाही, 7% तर कधीच येणार नाही. पर्याय नंबर डी. हे तुम्हाला फक्त निरीक्षणानं कळालं. आता हे टक्केवारी काढण्यासाठी 7 मार्क पडले 10 मार्काच्या परीक्षेत, त्याला 100 न गुणायचं असते. आधीच्या सारखंच सेम गणित आहे, 100च्या खाली काही नाही, म्हणजे 1 10 1 10, हे 10 1 10, शून्याला भागलं 0 आलं, 10 गुणिले 7 आलं 70%. उत्तर आलंय आता, पण आपण पर्याय फक्त निरीक्षणाने शोधला आहे आणि हे फक्त सरावानं होतंय. त्याच्यामुळे सराव छान करा, अभ्यास छान करा आणि उत्तर छान रंगवा.
बघूया विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा अत्यंत सोपा प्रश्न. 800च्या 6% आहे डॅश डॅश. अरे किती सोपे प्रश्न आहेत. चाचीचे म्हणजे गुणिले 6% म्हणजे 6 छेद 100 आणि 800 म्हणजे ह्या 800च्या खाली कुणी नाही म्हणजे 1, 0 0 कट करूया. हे 0 कटलं, हे 0, हे 0 कटलं, हे 0 आणि गुणाकारात इथं छेदस्थानी 1 आणि इथं 1 उरलं. मग अंशस्थानी 8 गुणिले 6, 6 6 36, 6 7 42, 6 8 48 आलं. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती येईल? पर्याय नंबर बी. अत्यंत सोपा असा हा प्रश्न होता. पाहूया पुढचा प्रश्न. पाहूया विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा प्रश्न फार सोपा आहे रे. काय दिले बघा, 80 पेक्षा 10% मोठी असलेली संख्या कोणती? फार सोपे प्रश्न आहेत. मग आता 80 पेक्षा मोठं म्हणल्यावर 72 येईल का रे कधीतरी? आयुष्यात कधीच येणार नाही. हे पर्याय कट. 80 पेक्षा मोठी म्हणलंय, मग 80 येईल का कधीतरी? नाही, कधीच नाही येणार. तर उत्तर एकतर सी येईल किंवा डी येईल. ठीक आहे. मग आता पाहूया. तुम्ही जसं मुलांनो प्रश्न जसं वाचतात ना तसं पर्याय पण वाचायचं बरं का. प्रश्न आणि पर्याय वाचल्यानंतरच उत्तर काढायला सुरुवात करायची. बघा मग आता 80 पेक्षा 10%, मग आता 80चे 10% म्हणजे किती ते काढूया. 80 चाचीचे म्हणजे गुणिले 10% म्हणजे 10 छेद 100, हे 0 कटलं, हे 0, हे 0 कटलं, हे 0, उत्तर आलं 8. मग हे 8 काय आहेत? 80चे 10%. 80चे काय आहेत हे? 10% म्हणजे 8. मग 80मध्ये आपल्याला 10 मिसळावं लागेल, सॉरी 80मध्ये हे 8 मिसळावं लागेल, कारण 8 म्हणजेच हे 10% आहेत. म्हणून 80 अधिक 8 जर केलं तर उत्तर आलं 88. 88 म्हणजे पर्याय नंबर सी. होतं ना सोपं? अत्यंत.